न्याय हवा, आम्हाला न्याय पाहिजे. निलेश देवरे यांना सजा व्हायलाच पाहिजे. निलेश देवरे गुंडा यांना सजा व्हायलाच पाहिजे. निलेश देवरे यांना अटक व्हायलाच पाहिजे. निलेश देवरे यांना.
गावगुंड निलेश देवरेवर मोक्का अंतर्गत कारवाई करून तात्काळ अटक करा व भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या विजय आहिरे व अमर आहिरे यांच्यावरील दाखल खोटा गुन्हा तात्काळ मागे घ्या या मागणीकरिता जुने धुळे भागातील गायकवाड चौकातील महिला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात एकवटल्या. त्यांनी मागण्यांचे निवेदन एसपींना दिले आहे. गावगुंड निलेश देवरेवर कारवाई न झाल्यास मोर्चा काढण्याचा इशारा गायकवाड चौक भागातील महिलांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. जुने धुळे भागातील गायकवाड चौक भागात राहणारा निलेश राजेंद्र देवरे हा धुळे जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर विविध पोलीस स्टेशनमध्ये विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचा आरोप निवेदनातून महिलांनी केला आहे. गंभीर गुन्हा दाखल असताना देखील देवरे हा धुळे शहरात वावरतोच कसा, असा सवाल उपस्थित करत निलेश देवरेसह त्याच्या परिवाराकडून जीवाला धोका असल्याचं म्हणत त्याच्यावर तात्काळ मोक्कांतर्गत कारवाई करा अशी मागणी गायकवाड चौकातील महिलांनी एसपींना दिलेल्या निवेदनात केली आहे.
श्री पान पाटील, मी विजय आयरे, अमर आयरे यांची बहीण आहे. माझे भाऊ भांडण मोडायला गेले या तिथे सांभाळ करायला गेले, त्यांच्यावर त्यांचा नाव दाखल गुन्हा दाखल केला का यांनी झगडा केली, आवडता असणाऱ्यांवर आरोप घेतला का यांनी भांडण केली, यांनी झगडा केली, असे त्यांचे खोटे आरोप लावून त्यांचे नाव गुन्हा दाखल केला गेला.
त्यांचं नाव
मागे घ्यावा ही आमची विनंती आहे. SP ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो आहे का आमच्या भावांना न्याय मिळाला पाहिजे. तर हे भांडण मोडायला जातील त्यांच्या नावावर गुन्हा जर दाखल झाला तर लोक याच्यामध्ये सामील होतील का? याच्या पुढे कोणाचे वादिवाद होतील ते मोडायला जातील का? जर जे मोडायला जातील त्यांच्यावरच गुन्हा दाखल करतील हे लोक, तर प्रशासनाने शासनाने आम्ही सारख्या गरीब लोकांनी काय करायचं? मग याच्या पुढे भांडणात पडायचं की नाही पडायचं? का खुले आम मर्डर होऊ द्यायचा? हा, म्हणजे जे जे लोक गुन्हेगार आहेत ते मोकळे फिरताय आणि जे न्याय मोडायला ते तिथे सांभाळ करायला गेले त्यांचे नाव दाखल केले, त्यांच्यावर गुन्हा. शिक्षणाचा मुलगा जर तो आरोपी म्हणून त्याला घोषित केला जात आहे तर शिक्षणाच्या मुलांनी शिक्षण करायचं का अशा भांडणांमध्ये त्यांना गुन्हेगार साबित करायचे? हा, हे गावगुंडे आहे, या बायांवर रेप करणारे, या बायांचा धंदा करणारे हे लोक आहे. निलेश देवरे, सिद्धार्थ नवरे ब्लॅकमेल करता, आमच्या नवऱ्याला फोन लावून धमकी देता का तुमची बायको अशी, तुमची बायको तशी. आम्ही बाहेर गाव राहणाऱ्या लेडीज आहेत. आम्ही कसं राहायचं? आम्ही जगायचं का मग आम्ही मरून जायचं? त्यांच्या बाया येऊन आम्हाला शिवीगाळ करून जाता आणि दाखवता का बघा CCTV camera आहे, CCTV camera आहे. आता CCTV कॅमेरावरच जग चालणार आहे का? जो आमच्यावर गुन्हा होतो तो बघला जाणार नाही का?
आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे.
पाहिजे, पाहिजे.
राहणार मी गायकवाड चौकात राहते. शनिवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास नीरज राजेंद्र देवरे हा दुपारी 3 वाजेच्या सुमारामध्ये माझ्या घराजवळ आला. मी मुलांना क्लासला घेऊन जात होती आणि मला त्यांनी बंदूक दाखवून सनी धमकी दिली, जर तुम्ही तुझ्या नवऱ्याला फोन लावून इथं बोलवलं नाही तर त्याला जीवे ठार मारन आणि तुला बी मारन. बेरात्री येऊन त्याचा भाऊ सिद्धार्थ राजेंद्र देवरे हा बी येऊन सनी माझ्या जेठाला शिवीगाळ केली व माझ्या नंदांना मला छेडखानी करतो, मोठ्या मोठ्या आवाजात बोलतो.
तुमची मागणी?
त्यांना सजा व्हायलाच पाहिजे, अटक व्हायलाच पाहिजे. निलेश देवरे यांना अटक व्हायलाच पाहिजे. ही आमची मागणी आहे. ही आमची मागणी कबूल व्हायलाच पाहिजे. ही आमची मागणी कबूल व्हायलाच पाहिजे.
या प्रसंगी रोहिणी विजय आहिरे, भाग्यश्री दीपक पानपाटील, शीतल आहिरे, निशा गरुड, अरुण आहिरे, कल्पना आहिरे, शीतल खरात, निर्मला पवार, जिजाबाई महिरे, ज्योती गरुड, वैशाली आहिरे, छाया देवरे, रानूबाई देवरे, ऋषाबाई चव्हाण, सोनाली पवार, भारती चव्हाण, निंबाबाई देवरे, सुनीताबाई नेरकर, दक्षमाबाई वाघ, आशाबाई लोंढे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.